नमस्कार मंडळी, आजची रेसिपी एकदम खास असणार आहे. आज आपण बनवणार आहोत chana palak. खूपच टेस्टी रेसिपी आहे आणि ही गरमाबरोबर रोटी किंवा चपातीबरोबर अगदी खूपच भारी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर यासाठी आपण इथे व्हाईट काबुली चण्याचा वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्याप्रमाणे जे आपले काळे चणे असतात त्याचा पण वापर करू शकता. तर हे काबुली चणे मी रात्रभर भिजत ठेवले आणि हे आता स्वच्छ धुवून मग हे आता आपण कुकरला लावणार आहोत. यासाठी मी इथे एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. काही खडे मसाले घेतले आहेत, तेजपत्ता, एक दोन लवंग, काळी मिरी आणि स चक्री फूल, दालचिनीचा थोडा छोटासा तुकडा, मोठी वेलची एक आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून ह्याला सहा ते सात सिट्या घेऊया, जशा तुमच्या कुकरला होतात तशाप्रमाणे. आणि आता इथे मी पालक घेतलेला, पालकच्या दोन जोड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ अगदी धुवून घेतलेला आहे. आणि मग इथे मी कढाईमध्ये गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि स्वच्छ चेक व्यवस्थित आपल्याला साफ करून मग स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि मग जे वेस्टेज आहे ते फे फेकून द्यायचं, म्हणजे ज्याच्यामध्ये कीड वगैरे असेल, आणि चांगले चांगले पत्ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि इथे पाणी कढईत मी उकळून ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे मोठा भांडा असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही उकळून घेऊ शकता. आणि पाणी उकळल्यानंतर मग ह्याच्यात टाकून हे आपल्याला पत्ते असे थोडी भाजी अशी फिरवून घ्यायची आहे. आणि मग थोडी उकळल्यानंतर मग हे आपण पत्ते काढून घेणार आहोत कढईमधून, पाण्यातून त्या. आणि मग हे थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याचं वाटण पण रेडी करणार आहोत. तर चला आता यासाठी आपण वाटण रेडी करूया. वाटणसाठी मी हिरव्या मिरच्या तिखटप्रमाणे घेतलेल्या आहेत, जेवढं आपण तिखट खाऊ शकतो. लसूण घेतलेला आहे, जास्त घेतलेला लसूण म्हणजे आठ दहा अशा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि अद्रकचा थोडा मोठा तुकडा घेतलेला आहे. एक कांदा मीडियम साईजचा, मीडियम साईजचा टमॅटो आणि चार पाच असे काजू घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आणि मग ह्याची पेस्ट अशी तयार करून घ्यायची आहे. आता ती पेस्ट वेगळी साईडला ठेवायची. आता इथे आपले काबुली चणे पण व्यवस्थित शिजलेले आहेत. ते यातले हे खडे मसाले आहेत ना, ते साईडला तुम्ही काढू शकता, नाही काढलात ते तुमच्यावर डिपेंड करतं. आता हे तुम्ही पाहू शकता आपले काबुली चणे एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. आता हे थोडेसे दोन तीन चम्मच आपण साईडला काढून घेणार आहोत. ते आपण पालकसोबत ग्राइंड करून घेणार आहोत. तरी ते ग्राइंड करण्यासाठी जे आपण पालक उकळवलं ते थंड करून झालेलं आहे, ते पालक घेऊया. आणि हे काबुली चणे तीन चार टेबलस्पून घेतलेले आहेत उकळलेले. आता ह्याच्यामध्ये दही टाकूया. दही मी दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. आता ह्याचं व्यवस्थित वाटण रेडी करून घेऊया. आता इथे मस्तपैकी आपलं पालक पण वाटून झालेलं आहे. तोपर्यंत इथे गॅसवरती आपण कढई ठेवूया. आता इथे आपली कढई पण तापलेली आहे मस्तपैकी. आणि आता इथे आपण ऑइल घेणार आहोत तीन टेबलस्पून. जर तुमच्याकडे मस्टर्ड ऑइल असलं, राईचं तेल, तर खूपच भारी आहे, अजूनच भारी होईल भाजी. आणि आता तेल तापल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं मी घेतलेलं आहे हाफ टेबलस्पून.
आणि मग ह्याच्यामध्ये उभा चिरून मी कांदा घेतलेला आहे. कांदा एक मीडियम साईजचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये सगळे आपण मसाले टाकणार आहोत. सगळं मसाले वगैरेची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मसाले टाकल्यानंतर थोडं हलवून घेऊया, चम्मचने फिरून घेऊया आणि मग आपलं जे वाटण रेडी आहे ना, जे आपण टमॅटो वगैरे पेस्ट तयार केलेली कांदा टमॅटोची वगैरे, तर ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या कांदा तेलात मसाल्यामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये जे पालकची पेस्ट तयार केली आपण ते टाकणार आहोत. त्याच्यामध्ये व्यवस्थित एक जीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाच मिनटासाठी तरी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे याच्यावरती. आणि मग पाच मिनटानंतर थोडंसं हे शिजत आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये व्यवस्थित चम्मचने पहिला फिरवून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे छोले आपले शिजलेले छोले आहेत म्हणजे चणे, तर ते चणे आपण टाकणार आहोत. चण पहिले फक्त चणे, त्याचं पाणी साईडला ठेवायचं आणि फक्त चणे पहिला टाका आणि मग हे मिक्स करून घेऊया. सगळं एक सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी जे जे मिक्सर जारमध्ये आपण वाटण रेडी केला त्याचं पण पाणी टाकू टाकू शकतो आपण आणि जे आपले छोले उकळलेले आहेत तो पाणी पण आपण ह्याच्यामध्ये यूज करू शकतो. तर तो मी पाणी टाकलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तो पाणी आधी फेकू नका, याच्यामध्ये वापरता येईल आपल्याला. आणि मग परत आपण पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण पूर्णपणे लावू नका, थोडंसं ठेवा ओ ओपन. आणि तुम्ही पाहू शकता आता ही भाजी chana palak भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही ही रोटीबरोबर, गरमागरम रोटी किंवा गरमागरम चपातीबरोबर आणि तुम्ही इवन भाताबरोबर पण खाऊ शकता, खूपच भारी लागते. आता ह्याच्यावर गार्निशसाठी मी अद्रकचे काही बारीक बारीक तुकडे केलेले ते टाकलेले आहेत आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. खूपच भारी लागते मंडळी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमचं फीडबॅक मला द्या आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.